पुण्याच्या आळंदी येथे पळून जाऊन लग्न करणाऱ्या जोडप्यांची संख्या फार मोठी आहे. घरच्यांचा लग्नाला विरोध असल्याने अनेक जोडपी संत ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधी मंदिराजवळ रजिस्टर तसेच कोर्ट मॅरेज करतात. गेल्या दशक दोन दशकांमध्ये हा ट्रेंड मोठ्या प्रमाणात वाढला आहे. पळून जाऊन लग्न करणाऱ्यांमध्ये पुण्याच्या आजूबाजूच्या गावांमधल्या जोडप्यांची संख्या जास्त आहे. आळंदीत लग्न करणाऱ्या जोडप्यांबाबत एक धक्कादायक माहिती आता समोर आलेली आहे. यापैकी सत्तर टक्के जोडप्यांचे घटस्फोट होत आहेत. घरच्यांना अंधारात ठेवून सुमडीत लग्न करणाऱ्यांचा संसार काही काळातच का तुटतोय, जाणून घेऊया या मागचे नेमके कारण. पुण्याजवळील आळंदी कमीत कमी खर्चात लग्न करण्यासाठी प्रसिद्ध आहे. वारकरी संप्रदायातील अनेक जण साध्या पद्धतीने लग्न करण्यासाठी आळंदीला प्राधान्य देऊ लागले. व्यावसायिक संधी साधून अनेक लोकांनी सर्वसाधारण लोकांना परवडेल असे मंगल कार्यालय आणि धर्मशाळा बांधल्या. आळंदीच्या मंदिर परिसरात कोर्ट मॅरेज, रजिस्टर मॅरेज आणि वैदिक पद्धतीने लग्न लावून देणारे कार्यालय मोठ्या प्रमाणात आहे. तब्बल पाचशेच्या जवळपास धर्मशाळा सध्या आळंदीत आणि आजूबाजूच्या परिसरात आहे. कालांतराने येथे पळून जाऊन लग्न करणाऱ्या जोडप्यांचीही लग्न होऊ लागली आणि पाहता पाहता पळून जाऊन लग्न करायचे असेल तर मित्रमंडळीही आळंदीचा ऑप्शन देऊ लागले. स्थानिकांनी दिलेल्या माहितीनुसार लग्न सराईच्या काळात आळंदीत रोज आठशे ते हजार लग्न होतात, तर ऑफ सीझनमध्ये रोज दीडशे ते दोनशे लग्न होतात. यामध्ये लव्ह मॅरेजेसची संख्या फार मोठी आहे. महत्त्वाचं म्हणजे लग्न करणाऱ्यांची संख्या जितकी जास्त आहे तितकीच येथे लग्न झाल्यानंतर घटस्फोट घेणाऱ्यांची संख्या देखील आहे. नुकतेच सोलापूरच्या एका जोडप्याने सहा सात वर्षाच्या प्रेमसंबंधानंतर आळंदीत पळून जाऊन लग्न केले, पण लग्नाच्या रात्रीच मुलीने लग्न तोडण्याचा निर्णय घेतला. अशा अनेक बातम्या अधूनमधून स्थानिक पेपरमध्ये येत असतात. लग्न फसण्यामागे भरपूर कारणं आहेत. मागचा पुढचा कुठलाही विचार न करता अनेक जण भावनेच्या भारात आळंदीला लग्न करतात. त्यापैकी अनेक जोडप्यांमध्ये शिक्षणाचा अभाव असल्याने आणि व्यसनाधीनता असल्यामुळे समोर आले आहे. त्यांची आर्थिक परिस्थितीही बेताची असते. लग्न झाल्यानंतर कौटुंबिक आणि सामाजिक तफावतीमुळे ॲडजस्टमेंट करणं कठीण जातं. परिणामी लग्न तोडण्याची परिस्थिती येते. दरम्यानच्या काळात जोडप्याला मुलं बाळ झाली तर परिस्थिती आणखीच कॉम्प्लिकेटेड होते. आळंदीत पळून जाऊन लग्न करणाऱ्या जोडप्यांमध्ये व्यावहारिक ज्ञानही कमी असल्याचे अनेकदा दिसते. अशा जोडप्यांचे अनेकदा काउन्सिलिंग देखील केले जाते. काउन्सिलिंग नंतर काहींचे संसार टिकतात तर काही जण वेगळे होतात. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच Trending माहितीसाठी आम्हाला सबस्क्राईब करायला विसरू नका.